Pachora येथे महाविकास आघाडीचे उमेदवार वैशालीताई सूर्यवंशी यांच्या प्रचारार्थ माननीय सुषमाताई अंधारे यांची दणदणीत सभा संपन्न. Pachora Bhadgaon विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैशाली नरेंद्र सिंग सूर्यवंशी यांच्या प्रचारासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या माननीय सुषमाताई अंधारे यांच्या सभेचे आयोजन Pachora येथे दिनांक तेरा बुधवार रोजी सायंकाळी पाच वाजता Pachora शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी मानसिंग ग्राउंड शिवतीर्थ शिवसेना कार्यालय जवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमाताई अंधारे यांच्या दणदणीत सभेचे आयोजन करण्यात आले होते. Pachora Bhadgaon मतदारसंघातून असंख्य महिला नागरिक उपस्थित होते. यावेळी सुषमाताई अंधारे यांनी त्यांच्या भाषणातून माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्यावर निशाणा साधला होता. महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर मुली इतकेच मुलांचे शिक्षण देखील मोफत केले जाईल. तसेच महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर सर्वात पहिले जुनी पेन्शन योजना लागू करू असं अनेक आश्वासन त्यांनी यावेळी दिले. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार वैशालीताई नरेंद्र सिंग सूर्यवंशी यांना भरघोस मतांनी विजयी करा असं आवाहन मतदारसंघातील नागरिकांना केले.
निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे. तब्बल आठ दिवसांपासून प्रचाराच्या फैरी सुरू झाल्या आहेत. वेगवेगळ्या पक्षांचे नेते येत आहेत, आपापलं म्हणणं मांडत आहेत आणि पक्षांचा प्रचार चालू असताना मोठ्या प्रमाणामध्ये पैशांचा ऊत आलेला आहे. कित्येक ठिकाणी मी जेव्हा उमेदवारांना विचारते वेगवेगळ्या भागात की वातावरण कसं आहे, तेव्हा ते सांगतात ते वातावरण फार चांगलं आहे, पण पैसे फार ओततोय समोरचा माणूस. आणि मला प्रश्न पडतो की यांच्याकडे एवढे पैसे आले कुठून? म्हणजे उदाहरणार्थ ते संभाजीनगरला एक वाचाळ बदमाश उभा राहिलेला आहे, तर त्याची साधारणतः दोन हजार एकोणीसला जी प्रॉपर्टी होती ती साडेतीन कोटी प्रॉपर्टी होती निवडणूक आयोगाकडे ऑन रेकॉर्ड. आता दोन हजार चोवीसला त्याने फॉर्म भरला आणि त्याची ऑन रेकॉर्ड निवडणूक आयोगाकडे प्रॉपर्टी साडेपंचावन्न कोटी आहे. तर पाच वर्षात असं काय दिवे लावले, पाच वर्षापासून नेमकं काय केलं बाबा की त्याची प्रॉपर्टी एकदम दहा कोटीने वाढली, हा माझ्यासाठी अनाकलनीय प्रश्न आहे. म्हणजे या लोकांनी इतका यांच्याकडे पैसा, इतका पैसा, मगाशी जे काहीतरी तीन हजार कोटी, चार हजार कोटी, तर चार हजार कोटीला किती शून्य लागते तर आपल्याला कळत पण नाही. एवढा पैसा आहे यांच्याजवळ, काय म्हणजे आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाचा विषय लय हार्ड आहे ना, आप्पाकडं खोक्यांनी कारण आहे. पन्नास खोक्याचा जोर आहे सगळं. आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकडे पन्नास खोक्यांनी कार्ड आहे. आप्पाला आप्पाला घरात काय, आप्पाला मतदारसंघात नाही मान आहे, पण तरी बी आप्पाचा एकनाथ शिंदेकडे बराच मध्ये लाड आहे. आप्पाचा विषय नाही हार्ड.
हे किशोरप्पा यांच्यावर मी काही फार बोलायची गरज नाही. बरंच काही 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 बघत होते येताना, काय झालं नेमकं मतदारसंघात, कोण काय बोललं, कोण काय बोललं. मतदारसंघातलं एक कुणाचं तरी भाषण मी ऐकत होते, बहुतेक त्यांची मुलगी किंवा अजून कोणीतरी असेल. मग ते बिचारी रडते, ती बिचारी पाणी पिते, ती बिचारी पुन्हा पुन्हा रडते, ती बिचारी पुन्हा पुन्हा असं ऐकून तिला कड येतोय, असं आवंडा गिळून गिळून ती बिचारी. आणि म्हटलं अरे एवढं एवढं असं काय दुःख झालं? तर मग आमच्या पप्पांनी खूप काम केलं, आमच्या पप्पांनी एवढं काम केलं ना की पप्पांना आमच्याकडे बघायला मिळत नव्हता. कशासाठी माय एवढं करायचं, पप्पांना घरी बसून म्हणायचं एवढं कशाला? मग म्हणजे पप्पा काय आम्हाला काय असं भाकर भाजी चुरून खाऊ घालत होते का काय? हा का पप्पा आमच्या घरात येऊन भाकरी थापत होते का? आमचा कापूस वेचत होते का? आमचं सोयाबीन खुरपून देत होते? पप्पांनी आमच्यासाठी केलं म्हणजे केलं काय? केलं काय पप्पांनी आमच्यासाठी? मग आमच्या पप्पांनी अरे पंचेचाळीस दिवसाची माझी लेक होती, सिझेरियन झालं होतं माझं, माझं सीझन झालं आणि पंचेचाळीस दिवसाचं माझं बाळ होतं. आणि मी एका रात्रीमध्ये दुबईला जाऊन परत आले होते. मला एक इंटरनॅशनलचा पेपर सादर करायचा होता आणि माझ्या लेकीचा मामा इथे विशाल मामा आहे, जो माझ्या लेकराला बाटलीनं दूध पाजत होता. हे कधी सांगितलं नाही, पण ते आज ते भाषण ऐकून जरा. माझा वाढदिवस आठ तारखेला होता, तुम्ही सगळ्यांनी ऑनलाईन बघितलं असेल. माझं लेकरू घरी होतं आणि मी बाहेर प्रचारात होते. माझ्या लेकराचा वाढदिवस फेब्रुवारीमध्ये होता, मी मुक्त संवादात पायी फिरत होते आणि लेकरू माझं घरी होतं. काल माझ्या भावाच्या लेकराचा दोन वर्षाच्या बाळाचा वाढदिवस होता आणि तो भाऊ माझा प्रचारासाठी माझ्या सोबत आहे. आम्ही हे सांगत बसत नाही. का सांगायचं नाही? लोकांनी काही तुम्हाला आग्रह केला नाही, नसेल जमत तर बसा घरात. कुणी काय लगीन चिठ्ठी पाठवली नाही तुम्हाला करण्यासाठी. तुम्हाला नाद आहे, तुम्ही करताय, संपला विषय. नाद आहे ना तुम्हाला, तर मग पुढे बोलून दाखवलं, असं केलं नाही तसं केलं. महाविकास आघाडीने सत्तेत आल्यावरचं पहिलं काम हे ठरवून घेतलंय की जेव्हा कधी आम्ही सत्तेत येऊ तेव्हा पहिलं काम हे करू की आम्ही जुनी पेन्शन योजना पुन्हा पूर्ववत लागू करू. जे अत्यंत महत्वाची आहे. जुनी पेन्शन योजना यासाठी राज्यभरातले लोक आमचे आंदोलन करत आहेत. सन्मान्य पक्षप्रमुखांनी शिर्डीच्या जुन्या पेन्शन धारकांच्या अधिवेशनामध्ये जाऊन ही घोषणा जाहीर केली आणि ठामपणे सांगितलं की सरकार आल्यावर आमची ही पहिली जबाबदारी असेल की आम्ही पहिल्यांदा जुनी पेन्शन योजना आम्ही लागू करू. आम्ही आमचं म्हणणं मांडताना सांगतोय की ही जी ठेकेदारी पद्धती
loknayak news साठी प्रतिनिधी आमीन पिंजारी, भडगाव, jalgaon.
Loknayak news.